SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा नगरपालिका भाजपा पदाधिकारी निशिकांतदादा युथ फाउंडेशन आणि स्थानिक नागरिकांच्या मागणीनुसार आष्टा शहरातील विविध मंदिर तसेच परिसराची स्वच्छता करण्यात आली. याबाबत भारतीय जनता पार्टीच्या वतीने पालिका प्रशासनास निवेदन देण्यात आले होते. निवेदनात म्हटलं होतं की 22 जानेवारीला अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आष्टा शहरातील मंदिरात दीप उत्सव धार्मिक कार्यक्रम पार पाडणार आहोत. तरी आपल्या नगर परिषदेच्या वतीने आष्टा येथील मंदिराची व मंदिर परिसराची साफसफाई करावी. या कामी पालिका कर्मचाऱ्यांच्या बरोबर मदतीस स्थानिक नागरिक, आमचे कार्यकर्ते मदत करतील. निनाई मंदिर, चांदोली वसाहत, वॉटर टँक, तासगाव रोड, अधिष्ठा देवी मंदिर, चांदोली वसाहत, नाईकबा मंदिर, कस्तुरी फाउंड्री मागे सिद्धेश्वर मंदिर, मर्दवाडी रोड, बाजारवाडी, एकविरा लवंगेश्वर मठ, बसुगडे चौक, हनुमान मंदिर, राम मंदिर, ज्योतिर्लिंग मंदिर, विठ्ठल रुक्माई मंदिर, कोटेश्वर मंदिर, निनाई मंदिर, चांदोली वसाहत, वॉटर टँक, तासगाव रोड, दत्त मंदिर, केशवनाथ मंदिर, चौंडेश्वरी मंदिर, सोमेश्वर मंदिर, सोमलिंग तळे, दत्त मंदिर, गायकवाड गल्ली बिरोबा मंदिर, बाळूमामा मंदिर, रेणुका मंदिर, सरकारी दवाखाना, जुगाई मंदिर, गांधीनगर, थळपांढरी, सिद्धार्थनगर लक्ष्मी मंदिर, सिद्धार्थनगर जैन बस्ती, वाडकर गल्ली, कल्लेश्वर मंदिर, पाटील गल्ली, जैन बस्तीजवळ शहरातील आदी मंदिरे आणि परिसराची स्वच्छता करण्याची मागणी करण्यात आली होती. आज आष्टा येथील श्री दत्त मंदिर स्वच्छता शुभारंभ करण्यात आला. यावेळी आष्टा नगरपालिकेचे सर्व कर्मचारी, स्थानिक नागरिक तसेच भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष प्रवीण भाऊ माने, रविराज चव्हाण, संजय सावंत, सोएब संदे, नरेंद्र गाडगे, विशाल अडके यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सागर जगताप, आष्टा.